नमस्कार, मी ज्ञानेश्वर भीमरावजी मोडक, पिंपरी मोडक येथे माझ्यापाशी वडलोपार्जितली 55 आर शेती आहे. त्या शेतीमध्ये मी 10-12 वर्षाच्या अगोदरपासून खंडुचक्का नावाची दुर्मिळ वनस्पती लागवड केलेली आहे. त्या साहित्यापासून पानं, साल, मूळ हे सर्व याच्यापासून पावडर निर्मिती केलेली आहे. या पावडरपासून अनेक आजाराला अस्थमा, डायबिटीज कंट्रोल करण्याचे गुणधर्म आहे, जॉईंट पेन, विसरभोळ आणि जे आपल्याला जखमा होते ते भरून निघतात, कॅल्शियम अशा प्रकारचे असंख्य आजारावर हे चांगलं न्यूट्रिशन म्हणून सुद्धा वापरले जाते. प्रतिकारशक्तीसुद्धा वाढतात आणि पोटाचे आजार, वेट लॉस अशासारखे आजार हे अनेक रिसर्चमध्ये उल्लेख आहे. त्यानुसार आम्ही ही जनतेपर्यंत पोचवण्याचं काम करतो आहे आणि चांगल्या प्रकारे लोकांना फायदा आहे असं आम्हाला अनुभव आलेला आहे. मोठ्या प्रमाणात ही शेती लोकांनी लागवड करावी असा आमचा उद्देश आहे. हे मेडिसिन बोर्डावर हे झाड येणं अपेक्षित आहे, पण अद्यापर्यंत हे मेडिसिन बोर्डावर झाड आयुष मंत्रालयाकडे गेलेलं नव्हतं. ती आम्ही काम बायोटेक विभाग, संत गाडगेबाबा युनिव्हर्सिटी अमरावती बायोटेक विभागामार्फत आयुष मंत्रालयाला हे मेडिसिन बोर्डावर झाली शिफारस करण्यात आली. आमच्या म्हणण्यानुसार मी त्यांना निवेदन केले आणि त्यांनी पाठवलं सुद्धा आहे आणि प्रोसेसमध्ये आयुष मंत्रालयाकडे चालू आहे. महाराष्ट्र शासनाने सुद्धा शिफारस केलेली आहे, युनिव्हर्सिटीने सुद्धा शिफारस केलेली आहे. त्याप्रमाणे आज ना उद्या हे मेडिसिन बोर्डावर आले पाहिजे, पण सतत तातडीनं हे मेडिसिन बोर्डावर गेलं तर कास्तकाराचं याच्यामध्ये फार मोठा सहाय्य होईल हे आम्हाला खात्री आहे. आम्ही 10-12 वर्षापासून एकाच झाडावर काम करतो आहे आणि आम्हाला शासनाने या झाडाकरता अनुदानसुद्धा देणे अपेक्षित आहे, लागवडीकरता अनुदान देणे आहे. हे दुर्मिळ वनस्पती आहे, महागडी कलम आहे, आमच्याकडे कलमा वगैरे आम्ही तयार करू शकतो. अशा परिस्थितीमध्ये माझ्या शेतामध्ये विहीर नाही, दुसरीकडून पाणी घेऊन घेतलेलं आहे आणि झाडं आजही 15 फुटाचे मी उभे केलेले. आता माझं मनोबल वाढलेलं आहे. मोठमोठे अधिकारी मला सहकार्य करतात, जिल्हा लेवलचे कलेक्टर साहेब, बायोटेक विभाग, विद्यापीठाचे बॉटनीचे गावंडे साहेबांना, मोरे साहेबांनी सुद्धा आम्हाला मदत केलेली आहे. बॉटनीचे हे झाडाची व्हेरायटी तपासून दिलेली आहे, त्यांचेसुद्धा आम्ही आभारी आहे. आणि शासनाने ताबडतोब हे याच्यावरील मेडिसिन बोर्डावर नोंद घ्यावी आणि शेतकऱ्यांना लागवण्याकडं प्रोत्साहित करावे, जेणेकरून कंपनी त्यांचं रॉ मटेरियल घेईल. खंडूचक्क्याच्या वनस्पतीतून आम्ही ऑइल तयार केलेला आहे. हे पारंपरिक ज्ञानानुसार केलेलं आहे. पारंपरिक ज्ञान हे जोपासण्याचा प्रयत्न करतो आहे आम्ही. या दृष्टिकोनातून आम्ही या दुसऱ्या तेलामध्ये अर्क काढून आम्ही तयार केलेला आहे. यामुळे पेन रिलीफ चांगल्या लोकांना, बऱ्याचशा लोकांना भेटलेला आहे, हजारो लोकांना भेटलेला आहे आणि भेटणारही आहे. असं हे रामबाण हे खंडूचक्क्याचं ऑइल DB Modak नावानं ओळखल्या जात आहे. फक्त आम्ही कास्तकार आणि हे तुमच्या लोकांचा सेवा म्हणून करतो आहे.
जेणेकरून या वनस्पतीची मोठ्या प्रमाणात लोकांना ओळख व्हावी. हे दुर्मिळ वनस्पती दडलेली होती, हे आम्ही मैदानात आणलेली आहे. विदर्भामध्ये आम्ही काम केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. याची ओळख आम्ही घरोघरी पोहोचवली आहे आणि वारस हक्काप्रमाणे आम्हाला ज्ञान मिळालेलं आहे, वयोवृद्ध वैद्याचंही ज्ञान मिळालेलं आहे. पारंपरिक ज्ञान आम्ही जोपासण्याचा प्रयत्न करतो आहे. त्या पद्धतीनं आम्ही हे तयार करून लोकांना माहिती सांगितलं. खंडुचक्का पावडरचे इम्युनिटी पॉवर, रोगप्रतिकार शक्ती म्हणून हे आम्ही अनुभव घेतलेला आहे. याच्यासाठी फायदेशीर आहे, अनेक आजारावर आहे. वेट लॉसले फायदे भेटलेले आहे, डायबिटीजला भेटलेले आहे, कॅल्शियमसाठी, विसरसाठी असे चांगले आम्ही घरगुती वापरलेले आहे. आम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे, स्वतःच्या अनुभवाच्या आधारे बोलतो आहे.